तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक जबरदस्त 2BHK flat आणला आहे आणि तोही फक्त नाही नाही प्राईज नाही सांगणार, प्राईज मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पण प्राईज आणि क्वालिटी यामध्ये खूप डिफरन्स आहे. ज्या प्राईजमध्ये तुम्हाला हा 2BHK flat मिळतोय ना, तुम्हाला असा प्रकारचा प्रोजेक्ट किंवा असा प्रकारचा फ्लॅट नाशिकमध्ये लवकर कुठे बघायला मिळणार नाही. तर आज आपण हा पूर्ण प्रोजेक्ट बघणार आहोत आणि याची प्राईज मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपले पुढचे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपल्या या प्रोजेक्टचे लोकेशन, जे की आहे पेठ रोडला, मेघराज बेकरीच्या बॅक साईडला भगवान बाबा नगरमध्ये आपला आजचा प्रोजेक्ट आहे, जो की आहे वैभव रेसिडेन्सी. हा कन्स्ट्रक्ट केलेला आहे वैभव डेव्हलपर्सनी. याआधी पण वैभव डेव्हलपर्सचे आपण बरेचसे प्रोजेक्ट बघितले होते, ज्यामध्ये कमी प्राईसमध्ये एकदम उत्तम क्वालिटी आपल्याला त्यांच्या घरांची बघायला मिळाली होती आणि त्याच प्रकारचा हा देखील प्रोजेक्ट असणार आहे. तर कुठलाही वेळ वाया न घालवता आपला आजचा हा प्रोजेक्ट बघूया. सर्वात प्रथम आपल्या प्रोजेक्टचं हे आहे मेन गेट. एक फ्रंट गेट आहे आणि एक बॅक गेट आहे, ते पण आपण पुढे बघूया. पण बघूया आधी आपण आपली पार्किंग. तर सुरुवातीला ही आहे आपली पार्किंग, स्पेशियस पार्किंग, ज्यामध्ये आपला 1 BHK आणि 2BHK साठी कॉमन पार्किंग बघायला मिळणार आहे. पार्किंगची साईज बघू शकता, चांगली मोठी साईज तुम्हाला तुमच्या पार्किंगमध्ये बघायला मिळते. आणि त्यासोबत एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्ण पार्किंगमध्ये जे CCTV कॅमेरे प्रोव्हाइड केलेले आहेत आणि जेवढे पण कॉमन लाईट्स असणार आहेत आणि त्यासोबत लिफ्ट ही आपली सोलारवर चालणार आहे, त्यासाठी सेपरेट सोलार आपल्याला या प्रोजेक्टसाठी प्रोव्हाइड केलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्या प्रोजेक्टचं हे सेकंड गेट आहे. बाकी आता आपण आपले फ्लॅट बघूया, चला. तर या ठिकाणी आहे आपला मीटर बॉक्स आणि मीटर बॉक्सच्या बाजूला या ठिकाणी आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी. तर ही आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी. साईज तुम्हाला चांगली बघायला मिळते. या बाजूला असणार आहे तुमची लिफ्ट, या साईडला आपला मेन डोअर आणि त्यासोबत त्याच्या बाजूला असणार आहे आपली स्टेअर केस, जी की वरती आपल्या सर्व फ्लॅटकडे जाते. बाकी या ठिकाणी आपली लिफ्ट. आता आपण आपले वरती फ्लॅट देखील बघूया, चला. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका मजल्यावर जवळपास 5 फ्लॅट बघायला मिळतात, ज्यामध्ये 2BHK आणि 1BHK flat देखील आहे. बाकी तुम्ही लॉबी बघू शकता, चांगली मोठी लॉबी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्व फ्लॅट आपण वास्तूप्रमाणे बघितले तर पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला मिळणार आहे. आपण आज हा सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत, जो की आहे 900 स्क्वेअर फीटचा. या साईजमध्ये आपले सर्व फ्लॅट असणार आहे. हा आपला मेन डोअर, वुडनची फ्रेम त्याला बघायला मिळते आणि त्यासोबत आपला हा मेन डोअर आहे, डबल साईड लॅमिनेट डोअर आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर इथून पुढे तुमचा लिव्हिंग एरिया आहे.
तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज तुम्हाला बघायला मिळणार आहे 10.5 फूट बाय 15.5 फूट. खूप स्पेशियस लिव्हिंग एरिया आहे. आणि त्यासोबत एक ॲडिशनल गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग करून दिलेली आहे. लिव्हिंग एरिया चांगला प्रशस्त बघायला मिळतो. बाकी तुम्हाला जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग, म्हणजे या ठिकाणी तुमचा टीव्ही पॉईंट आहे किंवा पूर्ण घरामध्ये जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग असणार आहे ती सर्व तुम्हाला सिझॉन कंपनीची बघायला मिळते. आणि त्यासोबत टाईल्स पूर्ण घरामध्ये आपल्याला 2 बाय 4च्या डबल वेटिफाईड टाईल्स प्रोव्हाइड केलेला आहे. या ठिकाणी झाला तुमचा लिव्हिंग एरिया आणि इथे अटॅच आहे तुमची बाल्कनी. बाल्कनीसाठी हा मेन डोअर, त्याच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे तुमची विंडो. विंडोमध्ये चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन मिळतोय, कारण की विंडोची साईज पण तुम्हाला अतिशय उत्तम बघायला मिळते. बाकी इकडे बघूया आपली बाल्कनी. तर ही आहे तुमची बाल्कनी. 5 फुटाची बाल्कनी आहे, पूर्ण कवर्ड बाल्कनी मिळते. त्यासोबत समोरच्या बाजूला आपल्या इथे एसीची रेलिंग प्रोव्हाइड केलेली आहे आणि त्यासोबत इथे आपण आजूबाजूचा व्ह्यू बघू शकतो, चांगला सुंदर व्ह्यू आणि बरेचसे रो हाऊसेस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. बाल्कनी बघितली आणि या ठिकाणी आहे आपलं किचन आणि या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन. साईज तुम्हाला बघायला मिळते 8.5 फूट बाय 13 फूट. किचन पण चांगलं प्रशस्त बघायला मिळतं आणि किचन मध्ये तुम्हाला या ठिकाणी रॅक सुद्धा बनवून दिलेली आहे. बाकी एल शेप मध्ये तुम्हाला इथे किचन ओटा प्रोव्हाइड केलेला आहे. जेवढे स्विच तुम्हाला किचन मध्ये गरजेचे आहेत सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत. समोरच्या बाजूला तुमचं प्लंबिंग कनेक्शन वॉशिंग पर्पजसाठी आणि त्यासोबतच फुल कव्हर टाईल्स वॉल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि तुमच्या या किचनमध्ये तुम्हाला 2 विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुम्हाला किचनमध्ये मिळणार आहे. असं झालं तुमचं हॉलचं आणि किचनचं पार्ट. आता बघूया आपण आपले दोघेही बेडरूम. या ठिकाणी आपले दोघे बेडरूम आहेत. त्यातील हा आपला मास्टर बेडरूम आहे जो आपण पुढे बघूया. पण त्याआधी आपला हा इथला फर्स्ट कॉमन बेडरूम आणि या बेडरूमच्या सुरुवातीला पण आपण थोडं पुढे येऊया. तर इथे बघू शकतो या ठिकाणी आपलं first Indian toilet with bathroom, ज्यामध्ये आपला सर्व इलेक्ट्रिक फिटिंग बघायला मिळणार आहे. आणि मेन म्हणजे टाईल्स ज्या इथे यूज केलेल्या आहेत ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन मध्ये सुंदरसं ग्राफिक आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. सोलर व गिझरचे सेपरेट पॉईंट सुद्धा आपल्याला या ठिकाणी काढून दिलेले आहेत. आणि या ठिकाणी आपला फर्स्ट बेडरूम. तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळणार आहे 10 फूट बाय 10 फूट. त्यासोबत आपल्या बेडरूम मध्ये इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी समोरच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला तुमच्या बेडरूम मध्ये सुद्धा मिळणार आहे. आणि तुमच्या या बेडरूम मध्ये या ठिकाणी आपल्याला एक छोटीशी जागा बघायला मिळते, जी की असणार आहे तुमच्या वॉर्डरोबसाठी. आणि त्यासोबत तुम्हाला तुमच्या या फर्स्ट बेडरूमला इथे अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते.
आणि ही तुमची सेकंड बाल्कनी आहे, ड्राय बाल्कनी आहे. समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आणि त्यासोबत इथे आपल्याला वॉशिंग पर्पजसाठी म्हणजे वॉशिंग मशीनसाठी सेपरेट इलेक्ट्रिक पॉईंट आणि त्यासोबत एक प्लंबिंग पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि या ठिकाणी आपला सेकंड बेडरूम, सर्वांच्याच आवडीचा बेडरूम म्हणजेच मास्टर बेडरूम. तर हा आहे आपल्या या फ्लॅटचा second bedroom, master bedroom. Size तुम्हाला बघायला मिळते 11 फूट बाय 13 फूट. खूप मोठा बेडरूम आहे ना. त्यासोबत तुम्हाला या ठिकाणी लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि या बेडरूममध्ये सुद्धा तुम्हाला समोरच्या बाजूला एक मोठी विंडो बघायला मिळते. त्याचं कारण म्हणजे सेम तुम्हाला इथे पण चांगला प्रकाश मिळेल. बाकी तुम्हाला इथे पण वॉर्डरोबसाठी सेपरेट जागा करून दिली. या ठिकाणी आहे तुमचं अटॅच वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड आणि बाथरूम बघायला मिळेल. तर असा होता आपला आजचा हा 2BHK flat. Location आहे पेठ रोडला, मेघराज बेकरीच्या बॅक साईडला, भगवान बाबा नगरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राइस. दोन डिझाईनमध्ये 2BHK flat available आहे. साईज सेम आहे 900 स्क्वेअर फीट आणि प्राइसिंग असणार आहे 27 लाख रुपये. या प्राइसमध्ये तुम्हाला लवकर कुठेच फ्लॅट बघायला मिळणार नाही, मेन म्हणजे या साईजमध्ये. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर असं होता आपला आजचा हा 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट वैभव रेसिडेन्सी. तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.